तेजू, तुझ्या काय अपेक्षा आहेत होणाऱ्या नवऱ्याकडून?
माझ्या काय जास्त अपेक्षा नाही आहेत. फक्त एक फोर व्हीलर पाहिजे, बंगला पाहिजे, सरकारी नोकरीवाला पाहिजे आणि खूप मोठी शेती पाहिजे गावाला. बस एवढंच, अजून काय नाही.
अगं म्हणजे त्याचा स्वभाव कसा पाहिजे?
स्वभाव स्वभाव समजून घेणारा पाहिजे बस, आणखीन काय नको. तुझ्या काय अपेक्षा आहे तुझ्या होणाऱ्या बायकोकडून?
अपेक्षा बेसिकच आहे, जास्त काय काय. 10 लाख कॅश, 20 तोले सोनं, एक फॉर्च्युनर आणि लग्न कसं असं थाटामाटात झालं पाहिजे, बस. अजून काय?
याला अपेक्षा नाही, हुंडा घेणं म्हणतात.
मग तू जे काय मागितलं ते काय गणपतीची वर्गणी होती काय?
पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, आणि हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.